हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज मी फराळाला चालू करणार आहे. तर पहिला पदार्थ गोड बनवायचा म्हणून मी आज पहिल्यांदा शंकरपाळी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी प्रमाण घेतलं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते. तर परफेक्ट होतं त्यांनी. तर हे बघा, ह्या वाटीने मी पाणी घेतलेलं आहे एक वाटी. म्हणजे तुम्ही कुठलं पण माप घेऊ शकता, फक्त ते सेम सेम घ्यायचं. तर बघा आता, तर मी पातेलं ठेवते आता. तर हे पाणी याच्यामध्ये वतून घ्यायचं आहे. तर पाणी वतून घेतलेलं आहे एक वाटी आणि ते आता गरम करायला ठेवले. तर त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे आणि तीच आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर ते गरम करून घ्यायचं आहे. आणि आपण नंतर याच वाटीमध्ये तूप काढून घेणार आहे. तर तूप हे पातळ घ्यायचं आहे, जास्त म्हणजे घट्ट नाही घ्यायचं, कारण ते परत वाढतं त्याच्यामुळे. तर हे एक वाटी तूप झाले माझं. तर हे गरम झालं की आपण त्याच्यामध्ये ओतणार आहे. तर हे असं हलवून घ्यायचे. साखर वितळेपर्यंत हलवून घ्यायचे. आपली साखर वितळली ह्याच्यामध्ये. तर म्हणजे बघू शकता गरम झाले, उकळवायचं वगैरे नाही पाणी. तर हे बघा, पूर्ण साखर वितळली. तर आता त्याच्यामध्ये आपण तूप टाकून थोडा वेळ म्हणजे थंड होण्यासाठी ठेवूया आणि नंतर मग हे करू. तर हे तूप टाकून घ्यायचं. आणि हे थोडं थंड झालं की आपण मैदा म्हणजे त्याच्यात जेवढं बसेल ना तेवढा मैदा आपण मळून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही, असं मीडियम पीठ मळून घ्यायचं आणि नंतर मग आपण शंकरपाळ्या करू. तर मी आता घरात आहे, तर दुपारची वेळ आहे आणि आमच्या बाल्कनीत बघा काय आले ते तुम्हाला दाखव. हे बघा पिल्लू, कुठला पक्षी आहे मला नाव नाही माहिती, पण हा बघा कसं बसला येऊन. काय झाले एवढं शांत का बसलंय?
तर आता हे बऱ्यापैकी थंड झालंय. आता आपण ह्याच्यात ओतून घेऊया. मला जास्त बनवायची म्हणून मी जरा मोठ्या साईजचं घेतलं होतं. तर हा मैदा टाकून घ्यायचा आहे आणि परत मळून बघायचं अंदाज आपला. तर मी थोडंसं आता मीठ पण टाकते त्याच्यामध्ये. आता बरोबर झाले. तर असं हे मळून झाले बघा, बघू शकता. तर हे थोडंसं आबडधोबडच असतं, कारण असं मऊ एकदम होत नाही आणि असंच झालं पाहिजे, म्हणजे आपल्या जे आहे शंकरपाळीला लेयर चांगले येतात. तर आता आपण करायला घेऊया. तर तेल गरम करायला ठेवले मी आता. तर तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हे जे आहे शंकरपाळ्या करून घेऊया. तर हे बघा, असा एवढा गोळा घ्यायचा आहे. पीठ वगैरे लावायची गरज नाही आहे आणि थोडंसं असं जाडच ठेवायचं, म्हणजे छान होतात. तर आपण तेल तापले का बघू, तर नाही तापले.
थोडं कसं मीडियम गॅसवर वगैरे म्हणजे तळायचं. पहिल्यांदा फुल करायचा, नंतर म्हणजे एक समान भाजले जातात व्यवस्थित. तर हे बघा कसे लेयर आले, दिसतात का तुम्हाला? छान असे. तर आता आपण काढून घेऊया. भाजल्यात त्या. खूप लाल नको भाजायला, नाहीतर हे होते. अशा ब्राऊन ब्राऊनच भाजून घेऊया. तेल पण जास्त नाही राहते, तुम्ही बघू शकता लगेच हे होते. छान अशा झाल्या, खूप लेयर आल्यात त्याला. तर हे बघा असे लेयर आल्यात, असं मस्त फुटल्यासारख्या. हे बघा. तर आता मी सगळ्या करून घेते, मग नंतर तुम्हाला दाखवते. तर शंकरपाळी बनवून झाल्यानंतर मी इथे चकली करायला घेतले होते. तर भाजणीच्या पिठामध्ये थोडासा ओवा टाकून घेतला. ओवा टाकून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकणार आहे. तर तीळ पण खूप छान लागतात, त्याच्यामुळे म्हणजे तीळ शक्यतो टाकायचे चकलीमध्ये, खाताने खूप मस्त लागते. तीळ टाकून झाल्यानंतर मीठ आणि नंतर मी थोडंसं तिखट वगैरे असं सगळं टाकून ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मी तेल पण थोडं गरम करायला ठेवलं होतं. तर जेवढं त्याच्यामध्ये म्हणजे अंदाजे किती लागतं तेवढंसं तेल टाकायचं आणि नंतर ते सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर मी ते अगोदर हे सर्व मीठ वगैरे मिक्स व्हावं म्हणून घेतलं आणि नंतर कडकडीत तेल गरम केलं आणि नंतर त्याच्यामध्ये ओतून घेतलं. तर अंदाज कळतो, कारण खूप दिवसापासून चकली बनवते त्याच्यामुळे तो अंदाज आहे की किती तेल टाकलं पाहिजे. आणि नंतर हे चमच्याने हलवून घ्यायचं आणि नंतर व्यवस्थित असं हलवून झाल्यानंतर हाताने वगैरे व्यवस्थित ते म्हणजे चोळून घ्यायचं आहे.
आणि असं चोळल्यामुळे गठळ्या वगैरे होत नाहीत, त्याच्यामुळे मऊ पीठ होतं आणि व्यवस्थित चकल्या वगैरे होतात. नंतर मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर ह्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. म्हणजे खूप छान अशा चकल्या होतात, कारण ह्याला गरमच वापरायला लागतं, तेव्हाच ती कुरकुरीत वगैरे चकली होती. आणि व्यवस्थित पीठ मळावं लागतं आणि तळताना पण छान अशा व्यवस्थित कमी जास्त करून अशा तळाव्या लागतात. तर मी इथं गरम पाणी टाकून घेतले आणि व्यवस्थित असं ते मळून घ्यायचं आहे. तर गरम पाणी असल्यामुळे पहिलं हाताला पोळतं, तर ते गरम पाणी मिक्स करून नंतर थोडंसं झाकून ठेवणार आहे 5 मिनटं आणि नंतर मग मी थंड पाण्याने असा गोळा मळून घेतलेला आहे, बघू शकता. तर तो व्हिडिओ स्किप झाला आहे माझ्याकडून, म्हणजे काढला गेला नाही आहे. तर खूप गडबड असती, सगळं आवरायचं असतं त्याच्यामुळे. आणि ते छान असा माझा गोळा तयार झाला आहे. तर थोडासा मी घट्ट मळला आहे, कारण की नंतर आपण थोडंसं पाणी वगैरे लावून ते त्याच्यामध्ये आपण म्हणजे सोऱ्यामध्ये घालून घेणार आहोत. नंतर छान असं पीठ मळलं होतं, पाणी घेतलं आणि सोऱ्यामध्ये थोडासा गोळा करून आपण त्या म्हणजे त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि चकली करायला घेणार आहे मी आता. तर इथे बघा माझी चकली खूप छान अशी तयार झाली आहे. तर ह्याला काटे वगैरे पण असे आलेले आहेत. तर आपण आहे ना आता हे असं उलटण्याने ह्याच्यात टाकायचं, म्हणजे हात वगैरे पोळण्याची भीती नाही. छान तेल गरम झाले, तर छान अशी चकली त्याच्यात टाकून घेऊया. नंतर मीडियम गॅस करून ती तळून घ्यायची.
तर हे बघा, अशा लाल लाल झालं. आता आपण काढून घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ. आणि नंतर ह्यांना म्हणजे दिवाळी गिफ्ट भेटलेलं होतं, तर ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे भेटलेले होते.